जीवेत शरदः शतम. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुप्रसिद्ध विधीज्ञ आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे व्यासंगी व्याख्याते ॲडव्होकेट Umesh Sanas यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणे नसते, उंच भरारी घेणाऱ्यांना आभाळाचे ओझे नसते. आदरणीय वकीलसाहेब, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हास शुभेच्छा देताना आम्हा मित्रमंडळींना विशेष आनंद होत आहे. खरे तर केवळ ॲडव्होकेट असा तुमचा उल्लेख करणे म्हणजे तुमच्या अन्य पैलूंवर अन्याय केल्यासारखे होईल. मात्र केवळ कायद्यातील कलमांचा अर्थ लावून अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणे या मुख्य कर्तव्याच्या बरोबरीनेच आपण उत्कृष्ट लेखक म्हणजे कलम बहाद्दरही आहात, हे तुमच्या सिद्धहस्त लेखणीने वेळोवेळी सिद्ध केलंय. विविध वृत्तपत्रातील कायदेविषयक आणि प्रासंगिक लेखन तसेच मान्यवर प्रकाशन संस्थांनी प्रसिद्ध केलेल्या तुमच्या ग्रंथसंपदेला वाचकांनी भरभरून दिलेली दाद तुमच्या लेखन कौशल्याचाच गौरव आहे. याशिवाय आमच्या sankalp news Marathi या वृत्तवाहिनीवर सत्ता संघर्ष या विशेष मालिकेद्वारे तुमच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातील अभ्यासाचा प्रत्ययच नुकताच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आणून दिलात. कला संस्कृतीच्या क्षेत्रातही आपण लीलया संचार केलात, म्हणूनच आदर्श कलावंत म्हणूनही तुमचा सर्वत्र परिचय आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रांतातील तुम्ही भूमिपुत्र आणि त्याच तल्लीनतेने शिवचरित्रावरील तुमचे सादर होणारे व्याख्यान म्हणजे खऱ्या अर्थाने आदर्श शिवभक्त व्यक्तिमत्वाने साकारलेली शिवांजलीच म्हणावी लागेल. याशिवाय अन्य विविध विषयांवरील तुमची ओघवत्या शैलीत करत असलेली भाषणे तुमच्यातील अभ्यासू व्यक्तिमत्वाचीच प्रचिती देतात. आदर्श पिता आणि पती, कणखर कुटुंब प्रमुख, मनमिळावू मित्र, व्यासंगी लेखक, प्रतितयश वकील, अभ्यासू व्याख्याता, तळमळीचा कार्यकर्ता आणि रोखठोक विश्लेषक आदी तुमची विविध रूपे तुमच्या अष्टपैलुत्वाचीच साक्ष देतात. आजवर हाती घेतलेले प्रत्येक कार्य मार्गी लावण्यात तुम्ही प्राणपणे मेहनत घेतलेली आहे, म्हणूनच तुमचा भविष्यकाळही उज्ज्वल आहे. तुम्हास आरोग्यमय दीर्घायुष्य लाभो व तुमच्या मनातील सर्व संकल्प पूर्णत्वास जाऊन तुमच्या हातून भारतमातेची अखंड सेवा घडतानाच तुमचा नावलौकिकही अधिकाधिक तेजस्वी हो, याच आम्हा मित्रमंडळींच्या शुभेच्छा. शुभेच्छुक ज्येष्ठ पत्रकार दत्ता मर्ढेकर, उपाध्यक्ष, लोकमान्य टिळक स्मारक संस्था आणि ग्रंथालय वाई आणि उपाध्यक्ष, सातारा जिल्हा मराठी पत्रकार संघ वाई. त्याचप्रमाणे अशोक इथापे, संपादक, sankalp news Wai आणि मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवसानिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा.